नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण न शिवता न कट करता अगदी सोप्या पद्धतीने फक्त या ठिकाणी घडी घालून एक बॅग तयार करणार आहोत. आपल्याला या ठिकाणी सुई धाग्याची सुद्धा गरज नाही आहे, अगदी सोपी पद्धत आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. आता बघा, आपल्याकडे भरपूर अशा प्लास्टिकच्या गोण्या असतात. तुम्ही या ठिकाणी एक मी प्लास्टिकच्या गोणीचा तुकडा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे एक पिलो कवर. आता पिलो कवर घेतल्यामुळे आपला भरपूर असं शिवण्याचं जे काम आहे ते या ठिकाणी वाचणार आहे. तर बघा, हा जो प्लास्टिकचा जो तुकडा मी या ठिकाणी कट केलेला आहे गोणीचा, तुम्ही या ठिकाणी प्लास्टिकच्या गोणीचा तुकडा घेऊ शकतात किंवा तुमच्याकडे आटा बॅग जी असते, गव्हाची पिठाची जी बॅग येते ती देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात किंवा अदर कुठली अशी कडक बॅग जर तुमच्याकडे असेल ती देखील तुम्ही वापरली तरीही चालेल. आता बघा, मी सेम या पिलो कवरच्या आकाराचा हा तुकडा कट करून घेतलेला आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण फक्त घडी घालून या ठिकाणी बॅग तयार करणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तर बघा, मी या ठिकाणी जी बॅग घेतलेली जी पिशवी कट केलेली आहे म्हणजे प्लास्टिक गोणी, ती या पिलो कवरमध्ये अशा पद्धतीने टाकून घेत आहे. आता बघा, आपल्याकडे भरपूर असे जुने पिलो कवर असतात. समजा जर तुमच्याकडे पिलो कवर नसेल तर तुम्ही याला सुई धाग्याच्या मदतीने एखादा कपडा अटॅच केला या प्लास्टिकच्या गोणीला तरीही चालेल. परंतु माझ्याकडे असा पिलो कवर होता जो की मी यूज करत नव्हते, एक्स्ट्रावाला क पिलो कवर या ठिकाणी मी घेतलेला आहे. आता तुम्हाला पुन्हा जर पिलो कवरचा यूज करायचा असेल तर तुम्ही नक्की करू शकतात, कारण या ठिकाणी आपल्याला पिलो कवरला कुठेच कट करण्याची गरज नाही आहे. अगदी सोपी पद्धत आहे. बघा, व्यवस्थित या आकाराचा मी या ठिकाणी कट केलेला होता, तो व्यवस्थित परफेक्ट या पिलो कवरमध्ये बसलेला आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघा, याला बनवायचं कसं ते देखील बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता बघा, जी पिलो कवर आहे ती व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने मी जो भाग आहे प्ला प्लास्टिक गोणीचा तो त्यात टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला एक घडी या ठिकाणी तयार करायची आहे. एक घडी झाल्यानंतर अजून एक घडी आपल्याला याची तयार करून घ्यायची आहे आणि व्हिडिओमध्ये जसं दिसतंय सेम तशाच घड्या तुम्हाला बनवत जायच्या आहे. एकही घडी चुकवायची नाही आहे, नाहीतर तुमची जी बॅग आहे ती या ठिकाणी तयार होणार नाही, व्यवस्थित शेप तिला येणार नाही. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित हाताच्या मदतीने सेट करून घ्यायचं आहे आणि जी घडी आपण तयार करतोय ती व्यवस्थित अशी सेट करायची आहे, जेणेकरून ती व्यवस्थित बनेल. आता बघा, जसं जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय सेम त्याच पद्धतीच्या ह्या घड्या तयार करून घ्यायच्या आहे. अगदी सोपं आहे, काहीच कन्फ्युजन यामध्ये होत नाहीत. ज्यावेळेस तुम्ही हे बनवून बघाल त्यावेळेस तुम्हाला सुद्धा जमेल, इतकं सोपं आहे. आणि बघा, जसं जसं व्हिडिओमध्ये मी घड्या तयार करते सेम त्याच पद्धतीच्या घड्या तुम्हाला या ठिकाणी तयार करायच्या आहे. बघा, आता या ठिकाणी आपण वरचा असा भाग पॅक केला, सेम त्याच पद्धतीने खालच्या देखील भागाला ही घडी या ठिकाणी तयार करून घ्यायची आहे. आता बऱ्याचदा आपण बॅग तयार करताना सुई धाग्याची गरज असते किंवा शिलाई मशीनची गरज असते, त्यामुळे महिलांना कंटाळा येतो बॅग बनवण्यासाठी. परंतु आज आपण सुई धाग्याचा वापर न करता या ठिकाणी जी बॅग आहे ती या ठिकाणी तयार करणार आहोत. आता बघा, हा वरचा जो एक्स्ट्राचा भाग होता तो या ठिकाणी अशा पद्धतीने खालच्या साईडने दुमडून घ्यायचा आहे. दोघंही भाग मी व्यवस्थित अशा पद्धतीने दुमडून घेतलेला आहे आणि जो एक्स्ट्राचा भाग होता त्या ठिकाणी तुम्ही स्टॅपलरची पिन मारू शकतात किंवा जर न स्टॅपलरची पिन मारायला या ठिकाणी हा कडक भाग असल्यामुळे बसत नव्हती पिन, त्यामुळे मी या ठिकाणी काटेपिनच्या मदतीने हा खालचा भाग व्यवस्थित पॅक करत आहे. मी या ठिकाणी दोघं बाजूंनी दोन दोन पिना लावलेल्या आहे, म्हणजे एका साईडला दोन आणि दुसऱ्या साईडला दोन पिनांनी याला पॅक करत आहे. अगदी सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा. बघा, ह्या साईडने देखील आपल्याला दोघं पि काटेपिनने व्यवस्थित पॅक करायचं आहे. तुम्ही सुई धाग्याने याला टाका देखील मारू शकतात, परंतु तशी गरजही नाही. किंवा स्टॅपलरची पिन जर तुमची जर बसली त्याला तर तुम्ही पिन देखील मारली तरीही चालेल. आणि बघा, अतिशय सोप्या पद्धतीने आपली ही ज्या बॅग आहे ती या ठिकाणी तयार झालेली आहे. एवढंच आपल्याला करायचं होतं, बाकी दुसरंच कुठलंच एक्स्ट्रा काम आपल्याला या ठिकाणी करायचं नव्हतं. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल आणि आपली छोटीशी ओळख देखील होईल. आणि बघा, आपली ही स्टोरेज बॅग या ठिकाणी तयार झालेली आहे. न कुठे कट करता न कुठे शिवता या ठिकाणी अतिशय छान आणि सोप्या पद्धतीची आपली बॅग तयार झालेली आहे. मी याआधी देखील भरपूर बॅग तयार करून दाखवलेल्या आहेत. चॅनलवरती जाऊन तुम्ही त्या नक्की चेकआउट करू शकतात. आणि बघा, अतिशय सोप्या पद्धतीने आपण यामध्ये भरपूर अशा वस्तू ठेवू शकतो. तुम्हाला काही मेकअपचं सामान ठेवायचं असेल ते तुम्ही ठेवू शकतात किंवा अशा पद्धतीने छोटे मोठे कपडे तुम्ही यामध्ये ठेवू शकतात. जसं तुम्हाला ज्या ज्या वस्तू याच्यात ठेवायच्या त्या तुम्ही ठेवू शकतात. आणि बघा, दिसायला देखील खूप छान आहे, कडकपणा या बॅगला आलेला आहे. नक्की ट्राय करून बघा. आणि I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि तुम्हाला खरंच हा व्हिडिओ खूप आवडला असेल तर मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला त्याचा आनंद देखील वाटेल. आणि तुमचं काहीही प्रश्न असेल, काही काही कुठे काही समजलं नसेल तर मला कमेंट्स करून कळवा, जेणेकरून मी तुम्हाला त्याचा रिप्लाय द्यायचा नक्की प्रयत्न करेल. आणि बघा, अतिशय सोप्या पद्धतीची ही स्टोरेज बॅग आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा.